नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांसाठी खुशखबर. 3 जुलै गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्याची मराठी माणसाची अस्मिता महत्त्वाची आहे, मात्र सर्वसामान्यांच्या पोटात भाकर नसेल तर तो जगणार कसा? शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांसाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवे, असे आवाहन प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. अलीकडेच हिंदी सक्तीविरोधात मराठी भाषेसाठी आंदोलनात्मक पवित्रा घेतल्याने आणि राज्य सरकारच्या भूमिकेमुळे यश मिळाल्याने मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना नेते उद्धव ठाकरे एकत्र येत असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांनी ठाकरे बंधूंनी शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांसाठी एकत्रित यावे अशी भूमिका व्यक्त केली. हिंदी सक्तीविरोधी आंदोलनासाठी ठाकरे बंधू एकत्रित आले तर यश मिळेल. आज मराठी शेतकरी, शेतमजुरांचा प्रश्न गंभीर आहे. जगण्याचा, पोटापाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधले. माय मराठीच्या हितासाठी उभे राहणाऱ्या ठाकरे बंधूंनी आता मायबाप शेतकऱ्यांच्या हक्कासाठी देखील आमच्यासोबत आवाज उठवायला हवा, असेही बच्चू कडू यांनी नुकतेच म्हटले होते. असाच महाराष्ट्र एकवटला तर ही धरणीमाय न्यायाचा आनंद अनुभवू शकेल, अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST महामंडळाने आषाढी एकादशी निमित्ताने सेवेत रुजू असणाऱ्या चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, पर्यवेक्षक आणि अधिकारी अशा सर्व कर्मचाऱ्यांना 5, 6 आणि 7 जुलै रोजी मोफत भोजनाची व्यवस्था करून दिली आहे. ही मोफत भोजनाची व्यवस्था ST कर्मचाऱ्यांना चंद्रभागा, भीमा, विठ्ठल आणि पांडुरंग बस स्थानकांवर उपलब्ध करून दिली जाणार आहे. या मोफत भोजनाचा जवळपास 13,000 कर्मचाऱ्यांना लाभ दिला जाणार असल्याचेही महामंडळाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. या निर्णयाची माहिती स्वतः राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या निर्णयाची सर्वात मोठी विशेषता म्हणजे ही व्यवस्था स्वखर्चाने केली जाणार असल्याचे सरनाईक यांनी यावेळी स्पष्ट केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. श्री विठ्ठल रखुमाईच्या पदस्पर्श दर्शन रांगेतील घुसखोरी आणि VIP दर्शनाला ब्रेक लावल्याने दर्शनाला लागणारा 10 तासांचा अवधी 5 तासांवर आला आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतलेल्या सक्त उपाययोजनांमुळे दर्शन रांगेतील सर्वसामान्य भाविकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि रोजगार निर्मितीला चालना देण्यासाठी बुधवारी उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीने राज्यातील थ्रस्ट सेक्टर आणि उच्च तंत्रज्ञानावर आधारित उद्योगांच्या 1,35,371 कोटी 58 लाख रुपयांच्या प्रस्तावांना मान्यता दिली. यामुळे राज्यात सुमारे 1 लाख प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे. या प्रकल्पांमुळे तांत्रिक नवकल्पना, संशोधन, विकास व रोजगार निर्मितीला चालना मिळणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात होत असलेल्या ड्रग्सच्या तस्करीची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेतली आहे. राज्यात ड्रग्सची तस्करी खपवून घेतली जाणार नाही. या प्रकरणी मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे, अशी घोषणाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. राज्यातील ड्रग्सची पाळंमुळं खोदून काढण्यासाठी सरकारने मोठं पाऊल उचलल्याने ड्रग्स तस्करांचे धाबे चांगलेच दणाणणार आहेत.